चालत्या ट्रॅक्टर मधून ऊस ओढणे पडले महागात, अपघातात युवकाचा जीव धोक्यात. हिंगोली. गट्टूच्या कारखान्यात काम करणारे तीन युवक ट्रॅक्टरने जात असताना मागून येणाऱ्या ऊसाच्या ट्रॅक्टरमधून ऊस ओढण्याच्या नादात झटका लागल्याने ट्रॅक्टरमधून पडून आपल्याच ट्रॅक्टरच्या मागच्या टायरखाली राजू नावाचा परप्रांतीय युवक गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झालाय. सदर ट्रॅक्टरची पाहणी केली असता या ट्रॅक्टरवर कोणत्याही प्रकारचा नंबर सुद्धा नाही. त्यामुळे अशा विना नंबरचे ट्रॅक्टर रस्त्यावर कसे काय चालतात, पोलीस प्रशासनाचे याकडे लक्ष नाही का, असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी हिंगोली तालुका प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे, हिंगोली.